लायक फक्त हाच एक नरदेह हो आहे महाराज पाप पुण्य काय हे जाणती उत्तम माध्यम पशु पशु किंवा प्राण्यांना भगवंताचं नामचिंतन करता येत नाही आता बघा <गली> जनावरांचे आणि आपले काही व्यवहार सारखे कोणकोणते नाथ बाबांनी भागवतत सांगितलेले <गली> आहार नित्रा भयमैतून सर्व युनींसी समसमान मनुष्य देहीचे ज्ञान अधिक जान सर्वथा ओठ हात का मानव देह दिया का मानव तुझ दिया हो खाया पिया सुख से नाक जमाना खोया खाया पिया सुख से सोया नाक खोया खो खाया पिया सुख से सोया नाक जमाना खोया खाया पिया सुख से सोया नाक जमाना खोया तुझे, तुझे नारायण राय நாராப <laughs> झोपणे आपण सुद्धा झोपतो जनावर सुद्धा झोपतात भय म्हणजे भीती आपल्या ठिकाणी सुद्धा भीती जनावरांच्या ठिकाणी सुद्धा भीती हे सगळे गुण सारखे आहेत पण फक्त मनुष्य देहामध्ये एक गुण खूप महत्वाचा आहे कोणता नरकुचिकरण करीतो नरका नारायण जाय आता बघा संत बाबा संत हा जो नरदेव आहे भगवंतांनी तुम्हाला आम्हाला भगवंताचं नामचिंतन करण्यासाठी दिलेलं आहे काय करण्यासाठी नामचिंतन करण्यासाठी भगवंताचं भजन करण्यासाठी दिलं आहे पण लोक त्याच्या उलट वागू लागले महाराज सांगतात ना देवधा देवधर्म सांदे पडिले सकळ विषयी गोंधळ गाज तसे इंद्रिय ग्रामीच्या राजविधी हा हा मम ते जल्प

i चालला होता आणि जात असताना जात असताना भयंकर पाऊस होता असाच भयंकर पाऊस होता थंडी होती त्या मनात विचार आला की आता आपल्याला कोण घरामध्ये घेणार असा विचार करीतच चालला होता तेवडे त्याला समोर एक पोलीस स्टेशन दिसलं आणि तिकडून एक माता भगिनी आली होती तण बघितलं त्याच्या डोक्यात एक युक्ती आली ती माता भगिनी छत्री पांगून आली होती त्याच्या डोक्यात काय युक्ती आली तो म्हणलं आपण काय करू या बाईची छत्री घेऊ आणि पळू ही बाई लगेच पोलीस स्टेशन मध्ये जाऊन पोलीस कंप्लेंट करेल म्हणजे पोलीस येतील आपल्याला पकड तेल आणि जेल मध्ये घालते आपल्या आजच्या राहण्याची सोय होती <laughs> आजचा आपला निवारा होऊन जाईल अशा त्याच्या मनामध्ये युक्ती ती माता भगिनी समोर आली समोर आल्यानंतर ह्यानं त्या बाईच्या हातातली छत्री हिसकावून घेतली आणि पळायला सुरुवात केली तेवढ्यात ती बाई म्हणली तुमची असली तर घेऊन जा बाया मी पण दुसऱ्याची आणली होती म्हणजे भिकाराला वाटलं यक आणि ते झालं यक तसं भगवंताला वाटलं हे भजन करतील नामस्मरण करतील पण लोक त्याच्या उलट वागू लागले आता देव नाही म्हणणारे लोक आज जन्माला आले पण मला सांगा लोक किती म्हणले देव नाही देव नाही तरी देव नाही का आहेच ना देव तुम्हाला समजलं नसेल एक मी तुम्हाला उदाहरण सांगते पाच पन्नास आंधळे एका जागेवर गोळा झाले त्यातलं एक आंधळ दुसऱ्या आंधळ्याला म्हणते होय र लोक म्हणते सूर्य उगवतो मग खरंच सूर्य उगवतो का ते मला अरे तुला कोणी सांगितलं सूर्य उगवतो सूर्य उगवतच नाही हे सगळं खोटे म्हणला आता मला सांगा किती म्हणले सूर्य उगवतच नाही तर सूर्य उगवणार नाही सूर्य उगवेलच ना त्याप्रमाणे किती जण किती नास्तिक म्हणली कि देव नाही देव नाही पण देव आहेच ना देव आहे देव आहे देव आहे, देवा आहे।, देवा आहे। 这多年。 नहीं, नहीं। नहीं। किती लोक म्हणली आता काही लोक म्हणली देव आहे देव आहे तुम्ही म्हणताय तर मग देव आहे कुठे दाखवा तरी आम्हाला आणि आम्हाला जे दिसतं तेच आम्ही मानतो बाकी दुसरं काय आम्ही मानत नाही मी म्हणलं देव ही बघायची वस्तू नाही तर देवाला अनुभवायचं असतं जाणायचं असतं तो म्हणला ताई हे आम्हाला जमणार नाही म्हणलं बरीकडे हे पोल आहे पोलावरची तारे तारे मध्ये लाईट आहे का तो म्हणला आहे की मी म्हणलं मग लाईटच तो, मला मी मनला मनला तो ताई, या तारे मध्ये लाईट आहे पण त्याला अगोदर फिटिंग करावं लागल तेव्हा लाईट दिसेल मी म्हणलं मग हे बिना फिटिंगच तुझ्या बापांना ठेवलं <laughs> <laughs> <थोले> का विठल <laughs> विठल <laughs> ती प्रकाश पाण्यासाठी एवढी मोठी फिटिंग करावी लागते तेव्हा आपल्याला उजाड दिसतो मग आमचा एवढा मोठा ब्रह्मांड नाही का बघण्यासाठी परमार्थ करावे लागेल की नाही सांगतो तुम्हाला जे परमार्थ करतायत त्यांना लवकर मेळ लागत नाही आणि जे परमार्थ करत नाही त्यांना कस नांदून वरमय होत नाही आणि नांदी म्हणते मी कधी वरमय होईल तुझ्या बापांना हे नांदणाऱ्यांचे हाल आहेत बघा आता तो म्हणला मला भगवंत बघायचा आहे मी म्हणलो तुला भगवंत बघायचा आहे ना तू काय कर एक ग्लासभर दूध घेऊन ये त्यानं दूध आणलं मी त्या दुधात खाली वर बघायला लागले तो मला काय बघतं ताई मी म्हणलं लोणी तुम्हाला दुधात कुठं लोणी असतं का मी म्हणलं ज्या दुधामध्ये लोणी नाही त्याला दूध म्हणत का हो तो म्हणला ताई या दुधामध्ये लोणी बघण्यासाठी अगोदर त्याला इर जावं लागल घुसरावं लागल लोणी बघण्यासाठी अगोदर काय करावं लागतं इर लागतं घुसरावं लागतं तेव्हा दुधामध्ये लोणी दिसतं मग आमचा भगवान पांडुरंग बघण्यासाठी परमार्थ करावा लागेल की नाही आता बघा मला हे कशा करिता सांगते परमार्थ करण्याकरिता हा नरदेव फक्त परमार्थ करण्याकरिता दिलेला आहे भगवंताने कारण अनादिकालापासून हा जीव जन्म मृत्यूचं दुःख भोगत मग हे दुःख आपल्याला घालवता येत माऊली बाराव्या अध्यायामध्ये सांगतात एकशे पस्तीस व्या ओवी मध्ये सांगतात पैसे येचे ने शरीरे शरीरा येने सरे किंबहुना येरे झारे चिरा पडे हे दुःख जे आहे हे दुःख आपल्याला घालवता येतं पण कसं घालवायचं अभंगाचं प्रथम चरण साठ तुमचा आमचा जीव जन्म मृत्यूच दुःख भगतंय ते दुःख घालवता येतो कशाने साठविला हरिजी हृदय मंदिर मग जाना भगवंत त्याचं दिवस भजन केलं त्याचं काय होतं त्याची सरली एर झार झाला सफल व्यापार आता बघा तिथं चार शंका सांगितल्या पहिली शंका ज्या अर्थी भगवंताला आपल्या हृदयाच्या ठिकाणी साठवलंय त्या अर्थी देव आपल्या हृदयाचा वेगळा असला पाहिजे आता मग शास्त्राने सांगितलं व्यापी येले नारायणे ऐसे बोलते पुराणे हरिव्यापक सर्वागत होतो मुख्यत्व वेदांत किंवा सर्वागटी मध्ये हा देही एक सूर्यप्रकाशक हो शास्त्र दशमी बघा शास्त्र काय सांगतं का की आपल्या हृदयामध्ये भगवंत आहे आणि तुकाराम महाराज काय सांगतात की साठवावा लागतो मग दोन्हीपैकी कोणतं खरं सांगा दोन्हीपैकी कोणतं खरं दोन्ही करा ना हृदयामध्ये आहे हे ही कर आणि साठवावं लागतं हे ही कर मी तुम्हाला एक उदाहरण सांगते एक माणूस बीडमध मध्ये बसलं म्हणजे मधून त्याला पुण्यामध्ये जायचं होतं बसमध्ये बसला गाडीमध्ये काही जागा नव्हती म्हणून उभा राहून कसं तरी नगरपर्यंत आला नगरमध्ये काही सीट उतरले तो खाली बसला काही तिकीट बिकीट काही काढलं नव्हतं कंडक्टरचं चांगलं लक्ष होतं कंडक्टर त्याच्याकडे गेला म्हणला का हो तुम्ही कुठून बसले तो मी इथूनच बसलो कंडक्टर म्हणला तुम्हाला लाज वाटत नाही मी तर तुम्हाला बीडमध्ये चढलेलं बघितलं हा म्हणला तुमचंही खरं आणि माझी खरं चढलो बीडमध्ये पण बसलो न घर मध्ये म्हणजे दोघाचही बरोबर विठला बिठल